नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आपण रस्त्यावरती चालत असताना विनाकारण भुंकणारे काही कुत्रे असतात आणि हा प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्याला आपण तोंड देत बसलो, काहीतरी त्याला दगड मारणे किंवा त्याला काहीतरी हे करणे, हाकलून देणे, असं करत बसलो तर शेवटी आपल्याला चालायचे ते चालणं होणार नाही, ह्याच्यामध्ये वेळ जाईल. म्हणून व्यवहारी माणूस असं करतो की अशा विनाकारण भुंकणाऱ्या कुत्र्यांकडं साफ दुर्लक्ष करतो, त्याच्याशिवाय दुसरा काही व्यवहारामध्ये पर्याय नसतो. विरोधी पक्ष विशेषतः राहुल गांधींची अवस्था रस्त्यावर विनाकारण भुंकणाऱ्या कुत्र्यासारखीच झालेली आहे. हे वारंवार एखाद्या गोष्टीवरती कुत्र्यांना भुंकावं तसं ओरडत बसतात, ज्याला कुठलाही आधार नाही आणि त्यांच्या बोलण्याला काही ताळतंत्र नाही. महाराष्ट्रातलं निवडणूक मॅच फिक्सिंग होती हे परत एकदा राहुल गांधी संसदेमध्ये जात असताना बोलले. ते काय बोलले तुम्ही ऐका,
सिर्फ बिहार की बात नहीं है, महाराष्ट्र में इन्होंने चीटिंग की. हमने सवाल पूछे इलेक्शन कमीशन से, वोटर लिस्ट दिखाइए, इन्होंने वोटर लिस्ट नहीं दिखाई. हमने कहा कि वीडियोग्राफी दिखा दीजिए, वीडियोग्राफी का कानून बदल दिया. एक करोड़ नए वोटर्स आए थे महाराष्ट्र में और इलेक्शन चोरी किया. ठीक है, कर्नाटक में हमने रिसर्च की है थोड़ी, कर्नाटक में हमने भयंकर चोरी पकड़ी है. मैं ब्लैक एंड व्हाइट में आपको दिखाऊंगा, इलेक्शन कमीशन को दिखाऊंगा.
तुम्ही ऐकलं. म्हणजे राहुल गांधी आताही, म्हणजे संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे, महाराष्ट्राची निवडणूक उलटून आता सात नऊ आठ नऊ महिने उलटून गेलेले आहेत आणि तरी अजून असं म्हणतात की महाराष्ट्रातली निवडणूक म्हणजे मॅनेज केलेली होती, मॅच फिक्सिंग होती. तुम्ही निवडणूक आयोगाकडे गेले, निवडणूक आयोगावर तुम्ही आक्षेप दाखल की त्याच्यावरती केले, त्यांनी तुम्हाला उत्तर दिलं, त्याच्यानंतर खुलासा सगळा केला, तुम्हाला तारीख दिली होती जाऊन तिथं प्रत्यक्ष समोरासमोर निराकरण करून घ्यायला शंकेचं. राहुल गांधी गेले नाहीत, राहुल गांधी कोर्टात गेले नाहीत. जेव्हा जेव्हा हे ह्या निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात, ईव्हीएमच्या संदर्भात कोर्टामध्ये गेले, प्रत्येक वेळी तोंडावरती आपटलेले आहेत. किंवा आता दुसरा मुद्दा, ह्यांनी काय बोंब सुरू केलेली राहुल गांधी आणि बाकी सगळे, ह्या बिहारमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक याद्यांचं पुनर् परीक्षण चालू आहे इंटेन्सिव्ह, याच्या बाबतीमध्ये एस आय आरच्या संदर्भामध्ये हे काय बोलले की हे सगळं खोटं आहे आणि जे काय अल्पसंख्याक दलित आणि आदिवासी ह्यांची नावं गाळण्याचं कारस्थान आहे, षडयंत्र. आता जो आता मुद्दा समोर आलेला आहे आणि अठ्ठावीस तारखेला अधिकृतरित्या सर्वोच्च न्यायालयात जेव्हा हे सुनावणी त्याची आहे पुढची त्या खटल्याच्या बाबतीमध्ये, तेव्हा निवडणूक आयोगानं सगळी यादी त्यांच्यासमोर ठेवायचं सांगितलं आणि ते कामही पूर्ण झालेलं आहे.
बावन्न लाख लोक त्याच्यामध्ये बोगस कसे आहेत हे निवडणूक आयोगातल्या आकडेवारीतून जी माहिती समोर येते त्याच्यातून सिद्ध झालेले. अजून प्रत्यक्ष अधिकृतरित्या ते जेव्हा जाहीर करतील तेव्हा आम्ही तुम्हाला अजून आकड्यानिशी बोलू. आत्ताचा जो आकडा आहे की ज्याच्यामध्ये मृत पावलेल्या जवळपास दहा लाख व्यक्ती आणि चार लाख नावं तर रिपीट, म्हणजे चौदा लाख असे नावं आहेत की जे आपोआपच कटतायत. बाकीचे पण म्हणजे एकूण बावन्न लाख नावं असे निघालेले आहेत की जे काढावे लागतील त्याच्यातून. त्याच्यामध्ये मृत झालेले आहेत, रिपीट आहेत आणि असे काही लोक आहेत की त्यांचा आता पताच लागत नाहीये किंवा ते पण समोर नाही आले दावा करायला. म्हणजे ह्यांचा खोटारडेपणा कुठे आहे राहुल गांधी? आणि म्हणून मी म्हणतो की हे जे रस्त्यावर भुंकणाऱ्या कुत्र्यासारखे, यांना ऐकूनच घ्यायचं नाहीये काही, फक्त भुंकत बसायचं. आणि याच्यामध्ये कुठलाही पक्ष वगैरे काही विषयमध्ये घेऊ नका. निवडणूक याद्या आहेत त्यांचं पुनर्परीक्षण करण्याचं काम स्पेशल ते प्रत्यक्ष त्या निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये तसं दिलेलं आहे. दोन हजार तीनला जेव्हा प्रत्यक्षामध्ये अशा पद्धतीची सगळी हे राबवल्या गेलेली होती मोहीम, त्याच्यानंतर आता बावीस वर्षानंतर राबवले जात आहे. वस्तुतः प्रत्येक निवडणुकीच्याच आधी सहा महिने अतिशय इंटेन्सिव्ह पद्धतीनं म्हणजे झालंच पाहिजे असं म्हणायची पाळी आली आता. आणि त्याचबरोबर देशामध्ये पण चालू केलेले हे जे म्हणतात निवडणुकीच्या तोंडावरती निवडणुकीच्या तोंडावरती बोंब करतात, दोन हजार तीनला सुद्धा तेव्हा पाच सात आठ राज्यातल्या निवडणुका असतात, नऊ राज्यातल्या, तेव्हाही हीच अशाच पद्धतीची मोहीम राबवल्या गेलेली होती. हे सगळे जे बावन्न बोगस नावं निघालेले आहेत आणि पुन्हा बोंब काय केली जाते, मग सरळ साधी गोष्ट, निवडणूक आयोगानं असं सांगितलं की आम्ही ह्या याद्या एक ऑगस्टला जाहीर करतो आहोत, पूर्ण ऑगस्टचा महिनाभर तुम्हाला आक्षेप घ्यायला त्याच्यावरती पूर्णपणे सवलत दिलेली आहे. प्रत्येकानं आपलं नाव आहे की नाही तपासायचं आणि जर ज्याचं नाव नसेल तर त्यांना त्या पद्धतीनं अर्ज करायचा. आत्ताच आरडाओरडी करायला काय झाले? जी नावं गळालेली आहेत त्याच्यामध्ये एक तर मृत व्यक्ती आहे, ते तर मृत व्यक्ती येऊन म्हणणार नाही माझं कसं काय नाव नाही म्हणून. चार नावं रिपीट, चार लाख नावं रिपीट आहेत, म्हणजे त्याचं नाव एका मतदार दुसरीकडे पण सुद्धा आहे. त्यांनी सांगावं की ह्याच्यापैकी याच ठिकाणी फक्त माझं नाव तुम्ही ठेवा, इथलं कट करा म्हणून. आणि आता तिसरा जो महत्वाचा मुद्दा येतो की सगळ्यांना सांगितलं होतं की हा अर्ज भरून द्या, कुठलेही कागदपत्र तुम्हाला द्यायचे नाहीत ना, ह्यांनी बोंब केली बाजूला ठेवा दोन मिनिटासाठी. ह्याच्यापैकी सत्त्याण्णव टक्के अर्ज भरून आलेले सुद्धा आहेत निवडणूक आयोगाकडे कालपर्यंत, परवापर्यंत. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, कुठलाही त्याला अर्ज जोडलेला नाहीये, कुठलेही कागदपत्र जोडलेले नाहीयेत. तुमचं म्हणणं आहे ना तुम्ही मतदार आहात, दोन हजार तीनच्या यादीतले आधीचे जे मतदार आहेत त्यांच्या नावाला धक्का पोहोचलेला नाहीये.
म्हणजे जवळजवळ दोन तृतीयांश हे मतदार आधीपासून आहेतच, त्याच्यावरती काही झालेलं नाहीये. नंतरचे जे आहेत त्याच्यावरती चालू आहे आणि त्याच्यातले सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्केपर्यंतचे अर्ज आलेले आहेत. बावन्न लाख लोकांचा मात्र आता पत्ता लागत नाही. आणि हे फक्त बिहारमध्ये नाहीये, यापूर्वी सुद्धा जेव्हा जेव्हा हैदराबादमधली गोष्ट आहे, केरळमधली गोष्ट आहे, मी मुद्दाम जिथे काँग्रेस जिंकलेली आहे ते नावं घेतो, कर्नाटकातली गोष्ट आहे, हिमाचलमधली गोष्ट आहे, प्रत्येक ठिकाणी मतदार याद्यांच्या जेव्हा परीक्षण करण्यात आलं तेव्हा त्याच्यामध्ये काही नावं गळणे, खोटे आहेत ते, बोगस आहेत ते, रिपीट आहेत ते, मेलेले आहेत ते, आता पत्ता लागत नाही असं ते. मग ह्याच्यावरती आक्षेपाचा मुद्दा कुठं आला? महाराष्ट्रामधली सुद्धा गोष्ट आहे. अजून एक मुद्दा त्यांनी जो उपस्थित केला, निवडणूक आयोगानं पण समोर दिले किंवा आता त्याच्या बाबतीमध्ये ज्यांचे लेख समोर येतात ते पण सांगतायत. या एकट्या बिहारमध्ये एक दोन नव्हे दीड lakh B L A, booth level agent, प्रत्येक पक्षाचे एजंट असतात, त्यांना बरोबर घेऊन त्या त्या पक्षाचा, त्या जिल्ह्याचा, तालुक्याचा अध्यक्ष ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन ह्या याद्या तयार, म्हणजे हे जे सगळं तयार झाली सगळी, एकाही बी एल एनं अशी तक्रार केलेली नाही की माझ्या वॉर्डातला हा भारतीय नागरिक आहे, हा आधी मतदान करत होता आणि त्याचा मात्र आता हक्क काढून घेतला. आत्ताची गोष्ट मी तुम्हाला सांगतो किंवा महाराष्ट्रातलं पण तुम्हाला मी सांगतो, B L A booth level agent, प्रत्येक पक्षाचा प्रत्येक उमेदवाराचा एजंट असतो. या सगळ्या एजंटनी महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली त्याच्यानंतर एकही तक्रारीचा अर्ज दिलेला नाही. एकट्या सातारा जिल्ह्यामधले काय अर्ज आले त्याच्यावरती जे निराकरण करायचं ते निवडणूक आयोगानं केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर मग निवडणूक मॅनेज झाली, निवड वोट चोरी हो गई असं म्हणून बोंबलणारे राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं की हे जे काँग्रेस पक्षाचे बी एल ए किंवा महाविकास आघाडीचे म्हणून ते काय करत होते, झोपा काढत होते ते. कोणीही आक्षेप घेतलेला नाही, प्रक्रिया पूर्ण पार पडली, निकाल लागेपर्यंत हे काही बोलले नाहीत. निकाल लागल्याच्या नंतर ह्यांना कळलं की अरे वोट चोरी हो गए. बिहारमध्ये मतदार यादी, बरं तो मुद्दा आम्ही आवर्जून उपस्थित केला होता, जी मतदार यादी तुमच्या म्हणण्याप्रमाणे तीच चांगली आहे, जुनीच. अरे मग त्याही काळामध्ये भाजपच निवडून आलेला होता ना. ही बावन्न लाख नावं जी आता वगळल्या जातील ती वगळली नसताना जेव्हा ही प्रत्यक्ष यादीमध्ये नावं होती बोगस, त्याही काळामध्ये भाजप निवडून आला होता, त्याही काळात विधानसभेमध्ये भाजपच सत्तेवरती आला होता. मग तुमचं जर असं म्हणणं आहे की ही बोगस नावं, मग भाजपला जर सत्ता बोगस नावामुळे मिळाली होती, मग आता ती बोगस नावं काढल्याच्या नंतर तक्रार भाजपने करायला पाहिजे का या विरोधी पक्षांनी करायला पाहिजे? म्हणजे हे काय कुठलं डोकं लावतात, कोण ह्यांचे सल्लागार आहेत, कोण तज्ज्ञ आहेत, कोण घंटा तज्ज्ञ ह्यांना कोर्टामध्ये जायचे सल्ले देतं आणि वारंवार कोर्टाकडून ह्यांना अशा वेगवेगळ्या विषयावरती थप्पड खावी लागते.
निवडणूक आयोगाचंच तुम्हाला मी सांगतो, ई व्ही एम वरती बोंब करून झालं, आता मतदार याद्यावरती बोंब करायला प्रत्येक वेळी. आणि हे जेव्हा जेव्हा तिथं गेले त्या त्यावेळी एक्केचाळीस का बेचाळीस असे खटले झालेले आहेत. शेवटी मागच्या वेळेस ते एक याचिका दंड लावून सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली की तुम्ही परत परत त्याच मुद्द्यावरती इथे येत आहात म्हणून. विरोधी पक्ष ज्या पद्धतीनं आरडाओरडा करतायत, राहुल गांधी आत्ता संसदेमध्ये प्रवेश करताना सुद्धा ज्या पद्धतीने आक्षेप घेत आहेत ते म्हणजे म्हणलं ना की रस्त्यावरती विनाकारण भुंकणाऱ्या कुत्र्यांसारखं होऊन बसलेलं आहे. यांच्याकडे लक्ष देत बसलो त्याच्यामध्येच वेळ जाईल, प्रत्यक्ष काही काम होणार नाही. ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून निवडणूक आयोगानं याद्यांच्या पुनर्परीक्षणाचं जे काम चालू आहे, बिहारमध्ये तर करावंच करावं, चालूचे निवडणुका तोंडावर तातडीनं होईल, पण संपूर्ण भारतभर आणि के आणि दर निवडणुकीच्या आधी सहा महिने पहिले ही सगळी प्रक्रिया याच पद्धतीने बावीस बावीस वर्ष वाट पाहू नका. निवडणूक यादी, मतदार यादी अपडेट करणे, तंतोतंत आहे की नाही बघणे, याच्यासाठी कायमस्वरूपी प्रत्येक निवडणुकीच्या आधी सहा महिने ही प्रक्रिया झाली पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.